बघितलंस काय, आपले आता ऑनलाईन क्लास सुरू होणार आहेत.
ऑनलाईन क्लास? ते आणि कधीपासून?
हे बघ, आत्ताच मॅडमांचा मेसेज आलाय.
ऑनलाईन क्लास म्हणजे मोबाईलवर असणार.
मग काय तर, माझ्या बाबांनी मला नवीन मोबाईल घेऊन दिलाय.
आपलं रेग्युलर कॉलेज चालू झालं असतं तर किती बरं झालं असतं.
वेडी आहेस तू? या ऑनलाईन क्लासच्या निमित्ताने मोबाईल तरी मिळाला मला.
बरोबर आहे ग तुझं, पण सगळ्यासनीच मोबाईल मिळेल असं नाही ना.
त्यात काय एवढं? तू पण सांग ना तुझ्या बाबांना मोबाईल घेऊन द्यायला.
बरं, बघते पप्पा काय म्हणतात ते. बरं चल, मी आता जाते. पप्पा येतील वैरणीसनं.
थांब, नवीन मोबाईलमध्ये सेल्फी तरी काढूया आपण एक.
आमचं ऑनलाईन क्लास सुरू होणार आहेत.
ऑनलाईन क्लास? आणि हे कसलं असतंय?
असत्यात ते मोबाईलवर असत्यात. आता सगळ्यांनी मोबाईलवरच शिकवत्यात.
<laughs> हे बघ, काहीतरी बोलू नकोस हा. मोबाईलवर कधी शिकवतात वय?
होय पप्पा, आता या लॉकडाऊनमुळे सगळी शाळा ऑनलाईनच शिकवत्यात.
छकुले, हेतून माग शाळेत मोबाईल ह्याला बंदी होती आणि त्याच शाळा आता मोबाईलवर कशा शिकवत्यात?
पप्पा, आता सगळं जग बदललंय. मोबाईलला शाळेत बंदी असायचा जमाना गेला आता. आता मोबाईल असल्याशिवाय शाळेत काही चालतच नाही.
असं म्हणतीस वय? मग मी आता काय करू तुझ्या त्या ऑनलाईन क्लासचं?
ऑनलाईन क्लाससाठी मोबाईल लागतोय.
मोबाईल लागतोय? अगं त्या परास शाळा भरवा म्हणाव.
तसं नाही हो पप्पा, ते आता काही लवकर शाळा भरेल असं वाटत नाही. आणि ऑनलाईन आहे ती बी शाळाच आहे की.
हे बघ पोरी, तुला आपल्या घरची समधी परिस्थिती माहिती आहे. शेतीचा एक कुणगा सोडला तर ते सोडून काय बी नाही आपल्याकडे. अगं सगळं या ढोरांच्या जीवावर आपला प्रपंच चालू आहे आणि ह्यातनं तुला मोबाईल घ्यायचा म्हटलं तर पैसे आणायचं कुठनं, सांग की.
पप्पा, आजपर्यंत मी तुमच्याकडे कोणत्याच गोष्टीचा हट्ट केला नाही. जे आहे त्यातच शिकत राहिलो. पण मला अजून खूप शिकायचं आहे हो पप्पा. माझी लई मोठी स्वप्न आहेत, खूप मोठं व्हायचं आहे मला. पण अशात माझ्याकडे मोबाईल नसेल तर मला शिकताच येणार नाही. आणि त्यात माझी 12वी म्हटल्या तर मला खूप अभ्यास करायला पाहिजे ना.
छकुले, ह्या कोरोनानं आधीच कंबारड मोडले आपलं. त्या त्या मोबाईलचा खर्च म्हणजे नाही पेलणार आपणाला.
हा, आता डेअरीचं बिल आलं की घेऊन टाकूया 2-4 हजारचा मोबाईल तुला. चालेल ना?
पप्पा, तसला मोबाईल नाही चालणार हो मला. 10-15 हजारचा तरी पाहिजे.
काय 10-15 हजारचा? पोरी, माणसानं कवाबी झालं तर हातरून बघून पाय पसरावं. माझ्यानं नाही जमणार.
ठीक आहे पप्पा, राहू दे मोबाईल घ्यायचा. मी नाही तुमच्याकडं हट्ट धरणार, पण माझी आई असती इथं तर तिनं नक्की माझ्यासाठी काहीतरी केलं असतं.
चकुले, चकुले, का रे पोरानो, का उडकीत असा मला?
लय दिवस भेटलो नाही म्हणून सहज आलो.
झालीत का शेतातली कामं?
आता एका कुणग्यातली किती असणार काम? आता भात तेवढं आले कापायला.
ते ना अण्णा, त्या सावकाराच्या गल्लीत कसं काय करतात आज?
सावकाराच्या गल्लीला? आणि मी ते आणि तुम्हाला कोणी सांगितलं?
अण्णा, तुम्ही कशाला सांगायला लागते? मयूरनं बघितलंय तुम्हाला तिथं.
ते होय, सावकारांचं काम होतं माझ्याकडे, तिने बोलवून घेतलं तुम्हाला.
अण्णा, तुम्हाला धड खोटं बी बोलता येत नाही बघा.
<laughs> आता सगळंच तुम्हाला माहिती आहे, मग माझ्याकडनं कशाला वदवून घेतायचं?
आम्ही तुम्हाला पोरासारखं नाही का? का आशा आमची बहीण नाही?
असं का बोलतोस लेका?
अण्णा, तर आम्ही असताना तुम्हाला त्या सावकाराचं हुंबरं झिजवायची काय गरज?
अरे तसं नव्हे लेकरांनो, अरे तुम्ही तरी समजून घ्या या तुमच्या अण्णाला. अरे अरे या परिस्थितीमुळे कुणाचंच काय चालना झालंय. अरे आतापर्यंत लई केलं म्या, पण आता माझ्याच्यानं होत नाही रे.
अण्णा, अहो तुम्ही किती कष्ट केल्यात ते काय माहित नाही काय आम्हाला?
पोरांनो, माझ्या चकुलीसाठी आजपर्यंत लई झिजलो मी. आई विना पोरती, ती लहान असल्यापासूनच तिचा आई आणि बाप मीच झालो. आजपर्यंत तिला आईची आठवण होऊ दिली नाही मी कधी, पण आज तिला आईची आठवण झाली. पोरांनो, आज मी तुझ्या पुढे लई कमी पडलो. पोरांनो, आज तुझ्या पुढे मी कमी पडलो.
अण्णा, रडू नका. अहो आम्ही आहे की, आणि आम्ही तरी कधी येणार उपयोगाला तुमच्या, होय का ना रे?
होय
होय होय.
नाही पण पोरानो, तुम्ही काय म्हणता हे समजलं नाही मी.
अण्णा, आम्ही अजून काही नोकरीला नाही आणि आमच्याकडे लय पैसे आहेत असं पण नाही, पण आमच्याकडे जेवढं पैसे साठवलेलं आहे त्यातनं आम्ही आशासाठी हा मोबाईल आणलाय. तो घ्या आणि द्या तिला.
तुम्ही आणलाय मोबाईल? नको नको हे मोबाईल. तुम्ही आणलेला मोबाईल मी माझ्या छकुलीला देऊ? अरे असं केलं तर मीच मला कधी माफ करणार नाही मी. नको मोबाईल.
अण्णा, असं काय समजू नका. आमच्याकडनं लहान बहिणीला एक छोटीशी भेट समजा आणि घ्या तो मोबाईल.
अहो अण्णा, पाहिजे तर ऍडव्हान्स मध्ये भाऊबीजेची ओवाळणी समजा, खरं घ्या.
अरे पण
आता ते काय आम्हाला सांगू नका. घ्या ते मोबाईल आणि द्या तुमच्या छोकरीला.